पहिले 2 वर्ष एक 10-12 टन माल निर्यात होत होता आणि बरेचसे प्रॉब्लेम यायचे, बुरी यायची, डावणीचा अडचण यायची. म्हणजे एक फाईन स्प्रे म्हणून आपण जे निवडलं होतं मित्राचं, त्याचा रिझल्ट आम्हाला तिसऱ्या वर्षी मिळाला आणि एक चांगल्या प्रतीची द्राक्षे आम्ही उत्पादन करू शकतो. जे डिटेक्शन आपण म्हणतोय, पहिले 1-2 वर्ष आमचे 8-9 डिटेक्शन यायचे, कधी कधी 11 डिटेक्शन यायचे. ज्या ज्यावेळी मित्राचे फाईन स्प्रे पडायला लागले की डिटेक्शन माझे आता 4-5 एवढ्यावरती आलेले आहे. नमस्कार, मी सुरेश इंद्र पवार, राहणार रेवानगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गेली 7 ते 8 वर्ष झालं मी द्राक्षबाग करत आहे. द्राक्षबाग करण्यापूर्वीची पार्श्वभूमी सांगायचं म्हटले तर मी 11 वर्ष झालं किर्लोस्कर ऑइल इंजिन म्हणजे सर्व्हिस केली. त्यानंतर सर्व्हिस सोडून या क्षेत्राकडे वळलो. सुरुवात करत असताना शून्य नॉलेज असताना ह्या क्षेत्रात उतरलो आणि एकमेकाच्या अनुभवावरून दुसऱ्यांना विचारून की बाबा कसं करावं, त्यामध्ये द्राक्ष शेती कशी असावी, एक्सपोर्ट कसा असावा, पूर्ण माहिती घेत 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 मी सुरुवात केली. सुरुवातीला बरेच अडचणी आल्या, म्हणजे सिलेक्शन कोणतं असावं, द्राक्ष व्हरायटी कुठले असावे, स्प्रे कधी कोणते घ्यावे आणि हे सगळे करत असताना काही क्वालिटीची कॉम्प्रोमाइज करायला लागलं. त्याचंच एक उदाहरण म्हणून 1-2 वर्ष पहिले अडचणी आल्या मला द्राक्ष बागेची निर्यात करण्यासाठी, बरेचसे क्वालिटीमध्ये प्रॉब्लेम आले. पण त्याच्यावरती अभ्यास करत करत हळूहळू हळू आम्ही ते झालेल्या चुका इम्प्रुव्हमेंट करत ते सुधारत गेलो. त्यातीलच एक भाग म्हणजे सुरुवातीला माझा कंपनीचा ब्लोअर होता. त्यानंतर मी 1-2 वर्षानंतर मित्राचा ब्लोअर घेतला. क्वालिटी आपली चांगली असावी ह्या उद्देशानं जुना ब्लोअर देऊन नवीन ब्लोअर घेतला आणि एक चांगलं काम करावं म्हणून आपण त्या मार्गे वळून काम चालू केलं. आणि त्याचा रिझल्ट म्हणजे पहिले 2 वर्ष एक 10-12 टन माल निर्यात होत होता आणि बरेचसे प्रॉब्लेम यायचे, बुरी यायची, डावणीचा अडचण यायची. म्हणजे एक फाईन स्प्रे म्हणून आपण जे निवडलं होतं मित्राचं, त्याचा रिझल्ट आम्हाला तिसऱ्या वर्षी मिळाला आणि एक चांगल्या प्रतीची द्राक्षे आम्ही उत्पादन करू शकतो.
मित्रा कंपनी सर्व्हिसबद्दल आजपर्यंत तर काही अडचण आलेली नाही. ज्या ज्या वेळेस आम्ही फोन करू त्यांना, त्यानंतर एक तासाभरात नाही तर त्या सेम डेला आम्हाला येऊन सर्व्हिस मिळालेली आहे. त्याबद्दल आमचं पूर्ण सॅटिस्फाय आहे ॲज ए कस्टमर म्हणून.
सर, मित्रा स्प्रेयरमुळे PGRचा कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
मित्रांनो, यावेळी तर आम्ही 3 स्प्रे दिले आणि एक म्हणजे एक नवीन ट्रायल घेऊन पाहिले आम्ही की बाबा कसा होतोय माल, एकदा रिस्क घ्यावी, पण त्याचे अप्रतिम रिझल्ट आले आणि त्याबद्दल आपल्याला पूर्ण समाधानी आहोत आपण. पण पुढल्या वर्षी असं नियोजन केलं की पूर्ण स्प्रे मित्रांना घेऊन त्यातून आपल्याला रिझल्ट भेटतील. शिवाय जे आपले मॉलिक्युलर स्प्रे असतात म्हणजे भुरीसाठी, धावण्यासाठी, त्या स्प्रेचं एवढे फाईन रिझल्ट भेटते. आणि जे डिटेक्शन आपण म्हणतोय, पहिले 1-2 वर्ष आमचे 8-9 डिटेक्शन यायचे, कधी कधी 11 डिटेक्शन यायचे. ज्या ज्यावेळी मित्राचे फाईन स्प्रे पडायला लागले की डिटेक्शन माझे आता 4-5 एवढ्यावरती आलेले आहेत. म्हणजे त्या मार्गे पण आपल्याला रिझल्ट भेटलेले आहेत.